नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे संकट चतुर्थी, तर चतुर्दशी. तर आज संकट चतुर्दशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज माझा पण उपवास आहे, माझी देवपूजासुद्धा झालेली आहे इथे. तर मी आता स्कूलमध्ये चालले. आमचं आज मीटिंग वगैरे असते शाळा सुरू होण्याच्या आधी, तर मी स्कूलमध्ये चालले. त्याच्यानंतर मग Aadvikचे बुक्स वगैरे घ्यायला आज जायचं आहे. तसंच येतील हे सर्व दिशूचे पप्पा आणि दोघं आवरून सर्व, दिशू आणि आधू, आणि त्यांना घेऊन तसंच मग मी जाणार आहे बुक्स घ्यायला. तर आता स्कूलमध्ये चालले, चला. तर आम्ही इथं Aadvikचं स्टेशनरी आणि शाळा स्कूलचा जो ड्रेस युनिफॉर्म आहे ना तो घेण्यासाठी आलेलो आहोत. तर इथं खडकीमध्ये आले मी. सेंट जोसेफ एक के जी बुक्स वगैरे घेतले Aadvikचे आणि आता निघालो आहे. बाकीचं ड्रेस बुक्स तर बाकीचं साहित्य नाही, कारण की हातात एवढं सामान आहे ना तर काहीच पकडता येत नाही त्याच्यामुळे. आणि इकडे मागे Aadvikची स्कूल आहे इकडे. आणि आता घरी चाललोय आता. परिसर आहे इकडे एकदम झाडं वगैरे मस्त असा हा परिसर आहे. नीट चल ना. स्टार बाजारला चालेल इथं, Smart bajarला सॉरी, जवळच्या जवळ इथंच घेऊन टाकते ना. टिफिन बघते तर टिफिन ह्या साईडला असती. चला.
तिथं पण लंच बॉक्स आहे.
आम्ही जस्ट आलो आताच घरी. तर आता मी ना जेवायला दिलं, मी पण माझा उपवास आहे ना, तर चकली वगैरे तळून घेतलेला आहे. आणि आद्विक दिवशी जेवताय, ते दोघं जेवण करताय. आणि तर तळून घेतलेले आहे जरा कुरडई चकली वगैरे, सॉरी काय म्हणता याला, साबुदाणा चकली आणि हे साबुदाण्याचे चकल्याच आहे त्या सर्व, आणि चिप्स आणि आद्विक लोणचं चपाती आणि खातोय ते है ना आद्विक, आणि पटकन फिनिश करतो. मी ना आद्विकचं स्कूलचं साहित्य ते स्टेशनरी आहे ना ते घेऊन आलेली आहे. तर काय काय आहे आपण बघू.
मम्मी बघ, मम्मी बघू दे.
आणि आद्विकचं स्टेशनरीचं साहित्य आज खडकीमध्ये गेलो होतो.
स्टेशनरी.
बापरे एवढं ते गर्दी, ते खडकीमध्ये अगदी गर्दी असते ना, तर अक्षरशः इतके दुकानं जवळजवळ आणि खूप त्रास होतो.
मम्मा, स्टेशनरी. अरे मम्मी,
तर आता हे आपण आणलंय, आता काय काय आहे
दाखव.
मला साठी
याच्यात तुम्हाला दाखवते. तर दाखव याच्यामध्ये काय, तर याच्यामध्ये आहे ना हा नोटबुकचं कवर आहे, पण ते
वेगळंच ना.
ओ कलर कलर मी नाही दाखवणार, तुझे कलर आहे ना.
ट्रान्सपरंट नाही का त्या टाईपमध्ये हे ट्रान्सपरंट.
अरे ते पण
नाही ते एरवी ते असे आपले ह्याचेच भेटतात ना, हे कलरचे कागदी नाही का आपले असे खाकी कलर ते असतात.
कागदी असं ऑरेंज कलर.
हे छान आहे, मला पण आता यूज होईल आपल्या कॅटलॉगला. <laughs> चांगलं चांगलं लावू शकते.
माझ्या बुक्स
अजून एक घेऊन यायला पाहिजे तिथून ना आपण, यूज होईल. त्याच्यानंतर थांब आधी, थांब थांब मी दाखवते ना आधी.
पुढचे ड्रेस घ्यायला जाणारच आहे ना.
तर कॅमलची ही त्याच्यातच ही क्रेयॉन्स कलर भेटलेली आहे.
मला मी बघ. ये
वाव, दाखव. किती भारी शेड आहे ना. मम्मा, इकडे बघ.
छान आहे.
एक मिनिट.
याच्यातच आहे ते टीचरने सांगितलंय हा वेगळा पॅक करून.
हा.
वाज हे तू बघ की मी हे नाही केलं आता इजेलर.
दे मम्मा माझे.
नाही तर परत करून देईल मी सगळं.
अरे, त्याच्यामध्ये असं ग्रेप्सचा वास येतो ना. पिंक घेतला तर स्ट्रॉबेरीचा.
हे त्याच्यामध्ये स्टेशनरी आहे ना त्याच्यात भेटलेलं आहे. राहू दे का दिशू, गप्प बस
मम्मी मला बघायची.
दोन मिनिटं थांब. नंतर कॅमलचं पेन्सिल आणि ते सर्व बॉक्स आहे, पेन्सिलचं आहे बघा पेन्सिल.
हो
तर डायरेक्टच त्या पूर्ण सेटमध्येच हे होतं पॅक.
मम्मी जेलर वाले नाहीच टाका.
हा एक सेट. त्याच्यानंतर मग बुक्सला लावायचे हे कवर्स लावायचे स्टिकर ते त्याला वरती, तर हे वरती लावण्यासाठी.
स्टिकर.
आता आपण दिशूला पण लावायची बाकीची
माझे आहे ना मम्मा, हे माझे दोन शीट पडलेले.
मग थांब ना, मी ते बघू दे ना कसं असतं ते.
आहे का ते.
दोन शीट आहे.
तर हे त्यांच्याच बुक्स आहे, Saint Joseph primary school boys Khadki Pune, हे त्यांच्याच बुक्स हे चार मिळालेले आहे बुक्स सेट.
मम्मी काय फक्त हे का?
बुकला कवर लावून.
ते नंतर नाव टाकण्यासाठी. त्याच्यानंतर क्राफ्ट, हे बघा क्राफ्ट.
वाव.
इथलं पण बुक्स खूप त्याच्या बाकी आहेत. मग इथल्या खूप सारा सेट त्यांना मला परत देऊन टाकत असेल मग पैसे पण. आणि हे ड्रॉइंग बाकीच्या दुसऱ्या आहे भरपूर. एक दोन चार.
अजून किती भारी आहे ना कॅमलचे कलर.
तर हे बुक्स सेट आहे.
आम्हाला असं भेटत नाही ना मम्मा आमच्या सेटमध्ये पेन्सिल अँड कलर्स.
आणि मी त्यांना ना मग आम्ही स्टार बाजारमधून ह्या दोन बॉटल घेतलेल्या आहे. तर ह्या दोन बॉटल आणल्या मी सध्या तरी, कारण की म्हटलं जरा पाणी दिशूला तर लागतं एक्स्ट्राचं, तिथं पाणी ते पित नाही म्हणून ह्या घेतल्या दोन. तर ह्या छान वाटल्या मला, मोठ्या पण आहे साईज आणि पाणी पण खूप म्हणजे एक लिटर आहे, व्यवस्थित आहे, म्हणून मी ह्या दोन बॉटल घेतलेल्या आहे. तर इतकं साहित्य आज आणलं आम्ही. आणि त्याचा ड्रेस तुम्हाला दाखवते. तर त्याचा हा ड्रेस आहे, त्याचा ड्रेस आणि सॉक्स हा सेट होता. हा कितीचा, हा पूर्ण सेट सातशे रुपये. ही त्याची पॅन्ट अजून एक घ्यावं लागेल मला, कारण की हाच ड्रेस एक त्यांना. हे शर्ट आहे
भारी ना कलर आहे.
आणि हे सॉक्स
ब्लॅक सॉक्स आहे ना?
नाही, असं नेव्ही ब्ल्यू
दाखव.
ड्रेस परत एक अजून घ्यावा लागेल. आता मी त्यांच्याकडे अवेलेबल नव्हता, थोडेच ड्रेस होते, तर चोवीस नंबरचा आहे, एकच पीस निघाला. ते बोलले की नंतर येते, म्हणजे घ्यावा लागेल, आताच लवकर घेईल, एखादा आठवड्यात परत एक ड्रेस घेऊन टाकेल, म्हणजे दोन कसं आलटून पालटून घालायला बरे पडतील, नाहीतर एकच ड्रेस मग कसं मळ खाऊ पण, आणि हा कलर जरा डाग बीग पडले ना तर उगाचच त्याच्यासाठी दोन घेणार मी. मग दोन्ही वर्ष एल के जी यू के जीला होऊन जाईल, दोन्ही वर्षांना होईल.
मी कान बघू का?
काय नको काढू आता, सर्व राहू दे अजून ते कसं
मम्मा आपण आता अजून एक असं घेऊ हा, याचा ड्रेस घेतलो तेव्हा.
काय
हे माझ्या बुक्सला मी हेच लावेल. ते दुसऱ्याला वेगळंच दिसत.
नाही. मी का घेतले?
ते बुक्सला लावायला सांगितलंय पुस्तक,
बुक्सचं कवर आहे.
ते कधी फाळते मी तर तेव्हा कधी फाळे तेव्हा यायचे असतं का?
हे लावायचं कवर बुकला आणि त्याच्यावरती
त्याच्यामध्येच नाही आधी चिपकायचं, नाव टाकून मग वरती लावायचं.
ट्रान्सपरंट ना हे लावायचं, मग
आणि दिशूसाठी ही घेतली, कोणती घेतली आपण, डॉमची कंपास.
डॉम्स डॉम्स जॉमेट्री बॉक्स.
तर ही एक
याच्यावर इलेवन इलेवन टेन पीसेस.
ए
मम्मी मला बघायचं.
सर्व साहित्य लागतात, तिला लागेलच हे.
थांब, मला बघू दे.
तर हे सर्व व्यवस्थित आता ठेवावं लागेल, कारण की आता असं पण ह्या ह्या कंपास पेटी ना दहावीपर्यंत लागतातच आपल्याला, तर त्याच्यासाठी मग ही घेऊन टाकली मी.
थांब ना, मला बघू दे ना तुझे बच्चे. मोठे मोठे तुझे तुझे तोंड मोठे, तुझं तोंड मोठे.
हे पण
बॉक्सच राहू द्यायचं थोडे दिवस काय करणार.
मम्मा ते जिरस कोण ते जिरस
तर इतकं साहित्य आणलं आम्ही आज. तर असं होतं Aadvikची शॉपिंग.
माझी बॉटल ना.
तर झालं आता घेऊन माझं सर्व. फक्त आता Aadvikचं ना दोघांचे टिफिन बॉक्स राहिले.
टिफिन
आम्ही स्टार बाजारमध्ये गेलो होतो टिफिन घ्यायला, पण तिथं टिफिन अगदी हे नव्हते, म्हणजे स्पेस नव्हता, सिंगल होते, छोटा भाजीचा डब्बा नव्हता, त्याच्यामुळे मग कॅन्सल केला आम्ही.
सिंगल सिंगल
तर इतकंच आणलं आता सध्या तरी एवढं साहित्य. आता दिशूची स्टेशनरी राहिलेली आहे, परत टिफिन बॉक्स एवढं राहिले, दिशूचे ड्रेस राहिले, पीटीचा रेग्युलर स्कूलचा ड्रेस, एवढं सर्व राहिलेलं आहे ना, ते सुद्धा आणायचं आहे मला.
तुझा दाखवेन मी. असं दाखव काय नाही शकतो.
तर ह्या गोष्टी आहे. तर आता बघते, आता हे सर्व आता नीट ठेवून देते Aadvikचं साहित्य, आणि चला मग बोलते नंतर तुमच्यासोबत. वरून ऑर्डर केलं होतं, मला ना कपड्यांसाठी लागणारच होतं स्टँड कपड्यांचं. तर कारण की आद्विक दिशूचे कसे स्कूलचे ड्रेस वगैरे ना, मग आता म्हटलं ते स्टँड पाहिजे होता मला. बाथरूममध्ये तर मी टॉवेलसाठी आहे माझ्याकडे, पण मग मला मी ना जास्त हे केलेलं नाही आहे, असं अटकवायचं नाही का, त्याच्यामुळे ना मग मला हा स्टँड पाहिजे होता, तर मी मागवला होता ऑनलाईन. तर आलेलं आहे माझं पार्सल, तर बघते आता कसं आलं आहे, असेंबल करते मी आता. तर ना हे कपड्यांचाच प्रॉब्लेम होतो, तरी मी आज बरंचसं आवरलं. आता जस्ट इतकं बेडमधून ना बऱ्याचशा ज्या गोष्टी मला लागत नाही ना त्यासुद्धा मी काढल्या आता. तर हळूहळू एक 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 गोष्टी मी आवरणार आणि तुम्हाला पण दाखवेल. आणि जे मागच्या वेळेस मी मागवलं होतं ना त्या टाईपमध्येच आहे, जे बाथरूममध्ये होतं ना तेच आहे, कारण की ते छान निघालं.
कोणतं लावणार मम्मा?
तर हे असं आहे, तर ते आता मी लावते आणि कपडे पण अडकवलेले दाखवते तुम्हाला. चला, लावलेलं आहे. तर इथं माझं पर्स वगैरे टांगू शकते. तर इथं असं हे स्टँड लावलेलं आहे मी. झालेलं आहे. तर आज चतुर्थी आहे ना, तर मी काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते. नंतर इथं थोडी भेंडी फ्राय केलेली आहे. इथं मस्त छान फोडणीचं वरण, फोडणीचं वरण आता उकळ उकळी घेणार दहा मिनिटं. तर इथं आहे राईस.
मम्मी याला.